मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सोमवारी राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची बैठक घेतली यावेळी त्यांनी पावसाळ्यातील विध्वंस आणि पूर टाळण्यासाठी अनेक मुद्द्यांवर चर्चा केली गेल्या काही वर्षापासून गोव्यात अनेक भागात पूरसदृश्य परिस्थितीमुळे घरे शेती क्षेत्र आणि विद्युत खांबांचं नुकसान होत आहे मागील घटनांपासून धडा घेत सरकारनं सोमवारी अनेक विषयांवर चर्चा केली आपत्कालीन परिस्थितीसाठी सरकारी यंत्रणा सज्ज असल्याचे या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं द इंट्रोडक्टरी ऑफिशल फ्रॉम द एस कौन्सिलेट इन मुंबई चॅर्ड बाय द सेक्रेटरी रेव्हेन्यू सेक्रेटरी रेव्हन्यू एस काउन्सिलेट म्हणजे फॉरेन कंट्रीनी सुद्धा अशा पद्धतीत स्टेट डिजास्टर दिजा, मॅनेजमेंट करपा करण्यासाठी कशा पद्धतीचं प्रिकॉशन्स so, कशा पद्धतीचे हायली इक्विपमेंट वापरता ताजी टाइम टू टाईम त्यांच्याकडे कॉर्डिनेट त्यांचे कौन्सिलेट जे हंगर येतात त्यांच्याकडे मिटिंग्स आणि त्यांच्याकडल्या शिकप हे बी आमचे सेक्रेटरी रेवन्यू ह्या अंडर करता फक्त हीच मिटींग नी टाईम टू टाइम सेक्रेटरी रेवन्यू आणि आमचा चीफ सेक्रेटरी एट प्रेझेट कांडावलू प्रिंसिपल सेक्रेटरी वेग त्यांच्यांनी मीटिंग्स वेग वेगवेगळ्या डिपार्टमेंट लेवला चेॅर केला आणि हजो प्रिपेडनस जो आता पण करla, आगे, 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 आगे। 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 जो प्रिपड्नस तयार केला म्हणजे पोलीस डिपार्टमेंटाची असलेली फायर डिपार्टमेंटाची असलेली कलेक्टर्स असतली फॉरेस्ट हे जो हाम टू टाइम ते मिटिंग तयार करता आणि ताज्या जाय पळय न्हू तांच्या डिपार्टमेंटान ते करून घेता स्पेशली एलोकेशन ऑफ द फंड फॉर द मान्सून प्रिपेरेशन्स आमी एमरजंसी फंड्स जे आसा पळय न्ही मॉन्सून प्रिपेरनेस म्हणून त्यांच्या त्यांच्याकडे दिता सीसीपीकडे एक लाख रुपया बुज, बी मसिपल्टी यांच्याकडे पन्नास हजार रुपया आणि पंचायतीकडे पंचवीस हजार रुपये हो प्रिपेडनसा खातिर इवन जो डिझास्टर मॅनेजमेंटात त्यांना सेपरेटली परत फंड देतात आता असलेली रस्त्यावर ही झाडा पडू पावल्या असं आमच्या फायर सर्विसिची क्रेन देतात ती क्रेन घेऊन सगळे सरपंच पंच असा पहिनी आणि आमदार ह्यांच्या इनिशिएटीव घेऊची रस्त्यावर किंवा खरांचे जर झाड रिस्की असा जर आमचा कलेक्टर डायरेक्ट ऑर्डर दिता कारण पडल्या उपरांत मागे पश्चाताप करण्यात काय अर्थ नसता म्हणून ते झाड कट करपा खातीर आम्ही पैसे बी आम कलेक्टरा कलेक्टराकडे डेप्युटी कलेक्टराकडे आनी आणि पंचायतीकडे म्हणजे आम्ही जशें म्हटलं पन्नास हजार पंच्याहत्तर हजार सेपरेट फंड डेप्युटी कलेक्टराकडे जेणे जेणेकरून ते पयलींच झाड मारचे किंवा रस्त्यार असलेली झाडां मारची लायटीर खंयची पडटा असत जाल्यार ती झाडां मारची हाज्या खाली हेज्या खातिर बी आम्ही ते सगळी तयारी करता ओके आमच्याकडे डिझास्टर अलर्ट वाया कॅप इंटिग इंटिग्रेटेड अलर्ट सिस्टम ही आमच्याकडे ना सर आमच्याकडे आम्ही जेणेकरून आम्ही मेसेज पासून ही सगळ्या जवळपास अकरा सेंटर्स डिझास्टर मॅनेजमेंटच बिल्डिंग अकरा वेगवेगळे कडेन तयार आसा एनी टायम आमकां जर इवॅक्ट करून कोणाक दवरपचं झालं तितके प्रिपेडन्स हे आमच्या आमच्याकडे आसता त्याच्या खातीर ती सगळी प्रिपॅडनस हे दवरता वेल डुरींग द रेड अलर्ट म्हण किंवा बाकीचे कोणकू को आमकां शिफ्ट करचे पडले असत तितके हे करता मॉक एक्सरसयजीस ट्रेनिंग प्रोग्राम डिजास्टर प्रिपॅडनस आणि कॅपेसिटी बिल्डींग हे कंटिन्युअसली म्हणजे वर्षभर वेगवेगळे असतात बट आमी मॉक एक्सरसायजूय घेता आणि ट्रेनिंग प्रिपॅडनस वीथ द हेल्प ऑफ जिपार्ड आम्ही वेगळी ट्रेनिंग पळय न्ही ती मिटींग जी वेगवेगळ्या पद्धतीत आम्ही हाजी घेयत आसता ओके एन्युअली जॉयंट एच ए आर एक्सिजन मिटींग आणि फॉर डिजास्टर रिलीफ कॉन्फरन्सीस ही वेगवेगळ्या फावटी एटेंड करता आनी आमचे वेगवेगळे ऑफिसर्स ह मिटींग पय न्ही डिजास्टर मॅनेजमेंट कसो ट्रीट करप हा ॲटेंडू करून गेल्या आम्ही टायम टू टाइम हांगासर आशिल्ले नेव्ही रेल्वेज आणि कोस्टल फोर्सीस जे गोव्हर्मेंट ऑफ इंडियाच्या हांगासर आसा ते आयच्या प्रेजेंट प्रेजंट आशिले कडल्यान टायम टू टायम जी मदत घेवपाक जाय ती टायम टू टाइम मदत ही आम्ही त्यांच्या कडल्यान घेता ओके आम्ही एअरपोर्ट आणि हजेर सुद्धा म्हणजे फायर आणि बाकीच्या एमरजंसीची ड्रील जी घेवपाक जाय आसली पण न्हू ती मॉक ड्रील ही दोन्ही इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि हाय दोन्ही घेतल्या दिस टायम द एन जी सी ही बी आमकां खूप मोठ्या प्रमाणात हॅल्प करता एन जी सी इज एन इंस्टिट्यूट वीच इज स्पेशली एस्टाब्लिश फॉर द डिजास्टर मॅनेजमेंट दे गिंग द ट्रेनिंग फॉर द होल कंट्री इव्हन द इंटरनेशनल क्लाइंट त्यांच्याकडे येऊन ट्रेनिंग घेऊन वेगवेगळ्या फॉर वी आर इन टच वीथ देम अल्सो सो दे आर अल्सो गिव्हिंग द ट्रेनिंग ऍडव्हान्स ट्रेनिंग इन द इन्स्टिट्यूट ॲट द बेतूल हे वेगवेगळ्या कंडिशन कशी ट्रीट करची म्हणजे ह्याच्या खातिरू बी त्यांच्याकडल्यानं ओएनजीसी कडे बी वी हॅव डन द अप सो डेटा फायर असले पोलीस असतं हे सगळे टाईम टू टाईम त्यांच्याकडल्या ट्रेनिंग घेऊन येतात आमचे डेप्युटी कलेक्टर्स आणि ह्यांच्या वेगवेगळ्या बेक फावटी वेगवेगळे बेक ट्रेनिंग ओरिएंटेशन प्रोग्राम्स हे सगळे आम्ही सगळेजण ट्रेन करतात आमच्याकडे ट्रेन आपदा वॉलंटियर्स असतात जवळपास चारशी वॉलंटियर्स ज्यांना आम्ही फायर आणि पोलीस यांच्या ट्रेन केले ते वेगवेगळेकडे त्यांचे फोन नंबर्स हे ते असा ज्या जाग्यार गरज लागली काय त्या वयले आपदा वॉलंटियर्स म्हणजे वी कॉल इम देम द आपदा मित्र आणि त्यांना आमी टायम टू टायम थंयसर आफयता आनी ते वॉलंटरिली काम करपाक तयार आसता मल्टीपर्पज सायक्लोन शेल शेल्टर्स ही टोटल ऑल टुगेदर अकरा आसा वेगवेगळ्या जाग्याचेर फूल फ्लेज आमी म्हणटा तशें सगळें उदक लायट एमरजंसी सगळें इवन दो पाचशे लोकांना जरी जेवण करून दिवपे जरी झाले एट अ टाइम ह्या अकरा शेल्टर सेंटरांनी जी आता पण ही सोय आहे त्यांची रावपाची सोय टॉयलेट्स आणि हे ते खूप फुल फ्लेज बऱ्या पद्धतीची सोय या अकरा सेंटरांनी आम्ही करून दौरल्या जेणेकरून ती जा खूप बऱ्या पद्धतीने अकराय शेल्टरांना वेगवेगळेकडे त्यांची यूज करता त्या खात्री गव्हर्मेंट इज ऑल्वेज तयार असतात असल्या ह्याच्या बाबतीत अर्ली वॉर्निंग डिजेमिनेशन सिस्टम ईडब्ल्यू डी एस ही सिस्टम आमची इट इज इन वर्किंग कंडिशन म्हणजे आम्ही एकीकडल्यान कोस्टल बेल्डाक सुद्धा जी मेसेज जाय ती ह्या हितूंतल्यान अर्ली वॉर्निंग डिजमिनेशन सेंटर सिस्टम सॉरी आमी ती दिवपाक शकतले सो वी हॅव डन द टायप वीथ द बी एस एन एल आणि त्यांच्या बरोबर टायप करून ते आम्ही हे मेसेज पर्यंत दिवपाचो सिस्टम जी आता पहिली ही सिस्टम आम्ही उभी केली असा नेक्स्ट इज वेगवेगळे वेगवेगळेकडे इवन जो बी एस एनएल आयच्या मिटिंगे आशिले बी एस एन बी एस एला खातीर तांच्यांनी अशें जर ह्या कंडीशनान किती कितें प्रिकॉशन्स घेवपाक जाय आणि ती बी त्या डिसायड केला आम्ही स्टेटस ऑफ द फंक्शनिंग ऑफ द कंट्रोल रूम एट द डिस्ट्रीक्ट आणि तालुका लेवल आमच्या दोनु डिस्ट्रिक्ट लेवला ट्वेंटी फोर बाय सेव्हन हे पावसान रूम कंटिन्युअसली असतात ड्युटेरी असतात इवन दो तालुका लेवल आम्ही कंटिन्युअसली केला आयडेंटीफिकेशन ऑफ द फ्लड अँड लँडस्केप प्रोन एरियाज अँड इव्हेक्वेशन प्लॅन इन केस ऑफ द एनी डिजास्टर एमरजंसी जर झाली जे हे खे एरियाज असतात त्यो आयडेंटीफाय केल्या झाडा कट करप आणि ते प्रोनिंग ऑफ ट्रीज हे वेगवेगळ्या जाग्या वेळे ते ऑलरेडी सांगला हा डिसिल्टींग ऑफ द ड्रेनेज गटर्स इवन दो रिवर डिसिल्ट गिरी हंगासर जावपी दर वर्षाच्या तेका मोठ्या प्रमाणात थंयसर डिसिल्ट करून ते कर इंस्ट्रक्शन दिलां स्टेटस एन्ड ऑपरेशन ऑफ टायमली वेदर फ्रॉम आय एम डीन सात दीस ते आमकां टायम टू टाइम दीत आसता पब्लिकेशन ऑफ द डिरेक्टरी चार तारखेच्या उपरांत काही ऑफिसर्स हेवटेन तेवटेन शिफ्ट जावपाक शकता म्हणून दवरल्या रोखडे स किंवा सात तारखे आमी डायरी जी आम न्हू ही आम्ही डिरेक्टरी रिलीज करतले जेणेकरून सगळ्यांचे नंबर्स आसतले आयडेंटिफिकेशन ऑफ द अबंडंट मायनींग कॉरीज ओनी इंस्ट्रक्शन दिला की ती फॅन्स करपाचे सुरुवात झाला प्रोसेस थोडासा डिले थो झाला बट फुडल्या एक दोन तीन महिन्यांनी त्यो म्हणजे सामक्यो हो, लोक पेंपक या कॉरींचेर वयता तेंच्यांनी वयचे न्ही